पहलगाम इथं झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर सध्या भारत आणि पाकिस्तान यांच्यामध्ये प्रचंड तणावाचं वातावरण आहे. हल्ल्यानंतर भारतानं लगेच सिंधू जल करार स्थगित केला. यामुळे आता पाकिस्तानात जाणारं सिंधू नदीचं पाणी रोखलं जाईल, पाकिस्तानला पाण्याचा एक थेंबही मिळणार नाही असं बोललं जात होतं. पण आता पाकिस्तानमधून एक वेगळीच बातमी येते. पाकव्याप्त काश्मीरच्या मुझफ्फराबादमध्ये शनिवारी झेलम नदीच्या पाण्याच्या पातळीमध्ये अचानक वाढ झाली आणि भीतीचं वातावरण निर्माण झालं. पाण्याची पातळी वाढल्यानं मुझफ्फराबाद आणि आसपासच्या भागामध्ये पूरसदृश्य परिस्थिती तयार झाली आहे. या पुरामुळे मुझफ्फराबादमध्ये आणीबाणी घोषित करण्यात आली आहे. मशिदींमधून आपत्कालीन सूचना दिल्या जात असून लोकांना सुरक्षित ठिकाणी स्थलांतरित होण्यास सांगण्यात आलंय. पण महत्त्वाचा मुद्दा म्हणजे पाकिस्ताननं या पुरासाठी भारताला जबाबदार धरलंय. मुझफ्फराबादमध्ये नेमकं काय घडतंय, तिथं झेलम नदीला अचानक पूर कसा आला, यामागे खरंच भारताचा हात आहे का, याचीच माहिती सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी चैतन्य आणि तुम्ही बघताय bolbhidu. सगळ्यात आधी मुझफ्फराबादमध्ये नेमकं काय घडलं ते बघू. मुझफ्फराबादला पाकव्याप्त काश्मीरची राजधानी म्हटलं जातं. 26 एप्रिलला मुझफ्फराबाद जिल्ह्याच्या प्रशासनानं आणीबाणी घोषित केली. याचं कारण होतं की मुझफ्फराबादमधून वाहणाऱ्या झेलम नदीच्या पाण्याची पातळी अचानक वाढली होती. या परिसरातल्या हतियाना बाला, घारी दुपट्टा आणि मजहोई इथं शनिवारी पुरासारखी स्थिती निर्माण झाली. यानंतर गावागावातले सायरन वाजायला लागले. मशिदींमधून लाऊडस्पीकरचे आवाज यायला लागले, ज्या माध्यमातून प्रशासनानं नागरिकांना उंच जागी स्थलांतरित होण्याच्या सूचना दिल्या. मुझफ्फराबाद प्रशासनानं झेलम नदीच्या पाण्याच्या पातळीत अचानक मोठी वाढ झाल्याची पुष्टी केली आहे. काही रिपोर्ट्सनुसार अचानक वाढलेल्या पाण्याचा प्रवाह भारतातल्या अनंतनाग जिल्ह्यातून वाहत आलाय, जो POKच्या चकोतीमधून वाहत येत मुझफ्फराबादमध्ये आला. आता हे कसं घडलं हे समजून घेण्यासाठी आपल्याला झेलम नदीचा प्रवाह कसा आहे ते थोडक्यात समजून घ्यावं लागेल. झेलम नदीचा उगम जम्मू काश्मीरच्या वेरीनाग इथं होतो. हे ठिकाण अनंतनाग जिल्ह्याच्या दक्षिणेला आहे. वेरीनाग इथून ही नदी अनंतनाग मार्गे वाहत जात श्रीनगरला पोहोचते. श्रीनगरवरून ही नदी आणखी उत्तरेकडे वाहत जात उलर सरोवराजवळ पोहोचते. उलर सरोवराला मिळाल्यानंतर ही नदी आपला मार्ग बदलते आणि पश्चिमेकडे पाकिस्तानच्या दिशेनं वाहायला लागते. ती बारामुल्ला इथून वाहत जात चकोतीजवळ पाकव्याप्त काश्मीरमध्ये प्रवेश करते. तिथून ती पुन्हा उत्तरेकडे वाहत जात मुझफ्फराबादमध्ये दाखल होते. हा चकोती आणि मुझफ्फराबादचा जो परिसर आहे त्या परिसरामध्ये सध्या आणीबाणीची स्थिती निर्माण झाली आहे. या परिसरामध्ये शनिवारी दुपारी झेलम नदीच्या पाण्याच्या पातळीमध्ये अचानक वाढ झाली. पाकिस्तानच्या प्रशासनानं यासाठी भारत सरकारला जबाबदार धरलं आहे. त्यांच्या मते भारतानं पाकिस्तानला कुठलीही पूर्वसूचना न देता झेलम नदीचं पाणी अचानक सोडलं.
यामुळे मुझफ्फराबादमध्ये पुरासारखी स्थिती निर्माण झाली. मुझफ्फराबाद विभागाच्या आयुक्तांनी शनिवारी सांगितलं की भारतानं झेलम नदीमध्ये पाणी सोडल्यानंतर नदीच्या प्रवाहामध्ये अचानक वाढ नोंदवण्यात आली. मुझफ्फराबादचे आयुक्त चौधरी गुप्तार हुसेन म्हणाले, मुझफ्फराबादमध्ये नदीचा सामान्य प्रवाह सुमारे 18 क्युमेक होता. शनिवारी दुपारी 12:15 वाजता अचानक तो 26.4 क्युमेकपर्यंत वाढला. पण एका तासामध्ये पाण्याचा प्रवाह कमी होऊन तो 22 क्युमेकपर्यंत पोहोचला. POKच्या प्रशासनानं भारतावरती पाणी सोडण्याचा प्रोटोकॉल मोडल्याचा आरोप केलाय. यामुळे POK मधलं जनजीवन विस्कळीत झालं असून तिथल्या नागरिकांचा जीव धोक्यात आल्याचं प्रशासनानं म्हटलंय. पाकव्याप्त काश्मीरच्या जल आणि वीज विकास विभागानंही झेलम नदीतल्या पाण्याच्या पातळीमध्ये वाढ झाल्याची पुष्टी केली आहे. पण हवामान खात्याचे अधिकारी अख्तर महमूद यांनी पुराची चिंता फेटाळून लावली आहे. या अधिकाऱ्यानं डॉन न्यूज पेपरशी बोलताना सांगितलं की आजकाल झेलम नदीमध्ये 50,000 क्युसेकपर्यंत पाणी साठा दिसून येतो. 26 एप्रिलला नदीमध्ये 47,000 क्युसेक पाणी होतं. एवढं पाणी म्हणजे पूर नाही. झेलम नदीमध्ये 75,000 ते 1,10,000 क्युसेक दरम्यान पाणी असलं तर त्याला पूर म्हणता येतो, असं हे अधिकारी म्हणाले आहेत. या अधिकाऱ्याच्या म्हणण्यानुसार भारताच्या ॲक्शनमुळे या पाण्याच्या प्रवाहामध्ये वाढ झालेली नाही, तर यामागचं कारण नैसर्गिक आहे असं अधिकारी म्हणतात. अधिकारी म्हणतात, वर्षाच्या या काळात झेलम नदीच्या पाण्याची पातळी नेहमीच वाढते. याचं कारण म्हणजे वरच्या भागात बर्फ वितळतो. तरबेला इथं सिंधू नदीमध्ये बर्फ वितळल्यामुळे पाणी 80% वाढतं. ही पाण्याची वाढही बर्फ वितळल्यामुळे झाली आहे. आता हवामान खात्याच्या अधिकाऱ्यानं जरी यामागे भारत सरकारचा हात असल्याचा दावा फेटाळला असला तरी POKच्या प्रशासनानं आणि पाकिस्तानच्या मीडियानं मात्र यासाठी भारताला जबाबदार धरलं आहे. पाकिस्तानी मीडियानं भारताचं हे पाऊल आंतरराष्ट्रीय नियमांचं आणि पाणी करारांचं उल्लंघन करणारं असल्याचं म्हटलं आहे. आता प्रश्न हा आहे की यामागे भारताचा हात आहे का? झेलम नदीच्या पाण्याच्या पातळीत वाढ झाली हे खरं आहे, पण भारत हे करू शकतो का? जर आपण सामान्य परिस्थितीचा विचार केला, म्हणजेच सिंधू नदीचा करार स्थगित होण्यापूर्वीचा काळ, तर अशा प्रकारे पाणी सोडण्यापूर्वी भारताला पाकिस्तानला याची सूचना देणं बंधनकारक असायचं. पण पहलगामच्या हल्ल्यानंतर भारतानं सिंधू नदीचा करार स्थगित केलाय. त्यामुळे आता भारत पाकिस्तानला अशा प्रकारची कोणतीही सूचना देण्यास बांधील नाही. त्यामुळे आता भारतानं अशा प्रकारची ॲक्शन घेतली असल्याची शक्यता नाकारता येत नाही.
भारतीय अधिकाऱ्यांना जेव्हा माध्यमांनी याबद्दल प्रश्न विचारले तेव्हा त्यांनी या शक्यतेला पुष्टी दिली नाही, पण ही शक्यता नाकारली सुद्धा नाही. आता समजा झेलम नदीच्या पाण्याच्या प्रवाहामध्ये अशा प्रकारे आणखी वाढ झाली तर पाकव्याप्त काश्मीरमध्ये काय परिस्थिती निर्माण होईल? तर POKच्या या भागात झेलम नदीचं प्रचंड महत्त्व आहे. त्या परिसरातले लोक झेलम नदीचं पाणी पिण्यासाठी वापरतात. तसंच या पाण्याचा वापर सिंचनासाठी आणि हायड्रो इलेक्ट्रिक प्रोजेक्टसाठीही केला जातो. जर झेलम नदीच्या पाण्याची पातळी वाढली तर POKच्या या भागामध्ये भूस्खलनाचा धोका निर्माण होऊ शकतो. याचा फटका नदीकाठच्या गावांना बसू शकतो. पुरामुळे शेत जमिनीचं आणि घरांचंही नुकसान होऊ शकतं. काही रिपोर्ट्सनुसार मुझफ्फराबादमध्ये सध्या तरी अशा प्रकारचं कोणतंही नुकसान झालेलं नाही. पण भारतानं सिंधू जल करार स्थगित केल्यामुळे अनेक मोठे बदल झाले आहेत. आता दोन्ही देशांच्या जल आयुक्तांच्या बैठका होणार नाहीत. तसंच पाण्याशी संबंधित डेटाची देवाणघेवाणही होणार नाही. यामुळे होणार काय, तर भारतामध्ये बांधल्या जाणाऱ्या नवीन प्रकल्पांची माहिती पाकिस्तानला मिळणार नाही. शिवाय पाकिस्तानी अधिकारी जम्मू काश्मीरमधल्या भारतीय प्रकल्पांची पाहणी करू शकणार नाही. यामुळे पाकिस्तानला पूर आणि दुष्काळाची माहिती वेळेवर मिळू शकणार नाही. अशा परिस्थितीमध्ये तिथला धोका आणखी वाढू शकतो. सध्या सिंधू नदी कराराच्या स्थगितीवरून भारत आणि पाकिस्तानमध्ये प्रचंड तणाव आहे. भारतानं जर सिंधू नदीचं पाणी थांबवलं तर रक्ताचे पाट वाहतील अशी धमकी पाकिस्तानचे माजी मंत्री बिलावल भुट्टो यांनी दिली होती. पण आता भारतानं पाणी सोडल्यामुळे पाकिस्तानची पंचायत झाली आहे असंच बोललं जातंय. या घटनेवरती भारत सरकारकडून मात्र अजून कोणतीही प्रतिक्रिया आलेली नाही. पण समजा भारतानं अशा प्रकारे पाकिस्तानला सूचना न देता झेलम नदीचं पाणी सोडलं तर यामुळे या दोन देशांमधला तणाव आणखी वाढू शकतो. पण आता झेलमचं वाढलेलं पाणी भारतामुळे वाढलं की नैसर्गिक स्थितीमुळे याचं कारण गुलदस्त्यातच आहे. पण पाकिस्तान आता आणखी एक नव्या संकटात आहे. या सगळ्या घडामोडींबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.